आजही पृथ्वीच्या आत अशी अनेक रहस्ये दडलेली आहेत, जी उघड झाली की लोक आश्चर्यचकित होतात आणि मनात अनेक प्रश्न निर्माण होतात. उत्खननादरम्यान कधी खजिना तर कधी अशा वस्तू बाहेर आल्याचे अनेकदा पाहिले आणि ऐकले आहे, जे पाहून कधी कधी स्वतःच्या डोळ्यांवर विश्वास ठेवणे कठीण होऊन जाते. असा खजिना कधी जमिनीत गाडला जातो तर कधी समुद्रात बुडवला जातो, जो अनेकदा चर्चेचा विषय बनतो. वास्तविक अलीकडेच पाकिस्तानमध्ये दोन हजार वर्ष जुन्या नाण्यांचा अत्यंत दुर्मिळ खजिना सापडला आहे. असे सांगितले जात आहे की जो एका प्राचीन बौद्ध मंदिराच्या, बौद्ध मंदिराला स्तूप देखील म्हणतात, च्या अवशेषाखाली सापडला आहे. लिवसायन्सच्या अहवालानुसार पुरातत्वशास्त्रज्ञांना हा खजिना दक्षिण-पूर्व पाकिस्तानमधील मोहेंजोदारोच्या प्राचीन जागेवर बांधलेल्या बौद्ध मंदिराच्या अवशेषांमध्ये सापडला आहे, जो सुमारे दोन हजार सहाशे ईसापूर्व आहे. उत्खननात सापडलेली ही पाच पूर्णांक पाच किलोची नाणी तांब्याची असून ती हिरव्या रंगाची असून त्यांची संख्या एक हजार ते एक हजार पाचशे आहे. यापैकी काही बाह्य नाण्यांवर एक उभी आकृती आहे. ते कुषाण राजाचे असावे असे संशोधकांचे मत आहे. नुकताच सापडलेला हा खजिना कुषाण साम्राज्यातील असल्याचे सांगितले जाते. तुमच्या माहितीसाठी आम्ही तुम्हाला सांगतो की कुषाण साम्राज्याच्या काळात बौद्ध धर्माचा खूप प्रसार झाला होता. पुरातत्वशास्त्रज्ञ आणि मार्गदर्शक शेख जावेद अली सिंधी म्हणाले, सुमारे एक हजार सहाशे वर्षांनंतर अवशेषांवर स्तूप बांधला गेला. उत्खननादरम्यान सापडलेली नाणी आता पुरातत्व प्रयोगशाळेत काळजीपूर्वक स्वच्छ केली जाणार आहेत.